नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
जो वेरी तो देखाय. का वारो व्हिडिओ?
तू प्रत्येक गोष्टी काम केतो रहा.
कैसा कोटी ये?
काम नाही तुम्हाला. गोविंद कोठे काय जत्रा पाहिजे?
आमा सदस्य आहे ग्रामपंचायत. आम्हाला कामा अधिकार आहे का ना? काय ते काम वे?
कोटी केरा उतरा तुला आता
अरे कामा. तो नाही, एला काम आहे किसके तुला?
मोबाईल बंद.
का बंद कियो?
अरे मा काय आखणं पडे तू?
तू कान ठोका नहीं गयो. आमा अधिकार आहे ना. मोबाईल मा पेच तो मा.
नवापूर तालुक्यातील शेगवे चिमणीपाडा येथे कॉन्क्रीट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने जागृत ग्रुप ग्रामपंचायत सदस्याने काम रोखले असता घटनास्थळी वाद निर्माण होऊन धक्काबुक्की झाल्याची घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शेगवे गाव चिमणीपाडा येथे जिल्हा परिषद शाळेलगत कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू असताना शेगवे ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच निखिल गावित, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित यांनी रस्त्याची पाहणी केली असताना त्यांना रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे दिसून आले. लागलीच त्यांनी सरपंच व ठेकेदार यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क करून त्या ठिकाणी बोलविले, पण ते आले नाहीत. त्यामुळे उपसरपंच व सदस्यांनी सदर काम थांबविले. सदर रस्त्याचे काम कोणत्या निधीतून करण्यात येत आहे, तसेच काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा त्यांनी आरोप केल्यामुळे सरपंचांचे नातेवाईक जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुधीर पाडवी यांना राग आल्याने ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित यांच्याशी वाद घालत त्यांना धक्काबुक्की केली असल्याचा आरोप करण्यात आला असून सरपंचाचे नातेवाईक ठेकेदार सरपंच आपल्या मनमानी कारभार करत असल्याचा आरोप राजेंद्र गावित यांनी केला आहे. सरपंचांच्या संमतीने ठेकेदार भ्रष्टाचार करत असल्याचेही त्यांनी आरोप केला आहे. सदर कॉन्क्रीट रस्त्याची सखोल चौकशी करावी अशी मागणी ग्रुप ग्रामपंचायत शेगव्याचे उपसरपंच निखिल गावित, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित व गावकरी यांनी केली आहे.
कामा पे ध्यान दा कहता रहता.
अरे, हाँ। याच कहता रे, मा तो ना.
तुम्हा, काय काय, तुम्हा ग्रामपंचायत काय ना नाही. हा? तुम्हा नागरिकत्व तो बजावा. सरपंच आता पदा पे निमक क्या?
ना तो सरपंच अरे, आमा
पटा कोरिया ना पद दे दो. आतून आलो ना. तू आलो ना. तुला. आता काय करा तुला याला? ही सरपंचाला मोकला ना. आता राहत नाही, आवी ता काम कोण करता ना मा? आवी ता. काय शानपणा नाही केली.
नियम आहे ना, तो नियम
अरे, तू मास्तर आहे, ते नियम प्रमाणे ना मागता ना.
माहित कोण आहे?
आती कामा मा एवढा तुम्हाला काल रोग आली.
तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ का?
तुम्हाला दादागिरी केता, तियाल व्हिडिओ केता. केटा व्हिडिओ, पहिला व्हिडिओ के तुम्हा. ही दादागिरी नाही चाले. हा.
ही दादागिरी ना आहे रा.
यल व्हिडिओ केरा आख्यो ता तू इंदा दौडी गियो कने.
दौडी हो.
हा, दादागिरी नाही. आई दादागिरी पे ई तो वैयक्तिक नाही, ती गोट वेगळी आहे.
नाही, दौडी.
काम बंद करावता ना मा. जेनो भी काम
करावा, तुम्हा महामाल काय ना, बेन तुम्हा जो आखा या नियम काय आहे त्या की तुम्हा काम
हा, तो नियम वेरा ना मला एस्टिमेट बोलते ना. तो काय का एस्टिमेट? एस्टिमेट आहे का?
माय काय
तू काय करा, ये गोटी इंटरेस्ट लेतो?
माय काय क्यो वंजारप मागा.
हा? इंटरेस्ट काय करा लेता? एस्टिमेट वेरा तुम्हाला देखावा ना माल.
वंजारप मागावतो आख्यो की नाही?
अरे ग्रामपंचायतील जोजे पेला, वंजारो गियो तेल्ला, वंजारो गियो तेल्ला, ही ग्रामपंचायतील जोजे एस्टिमेट मालूम आहे का?
नमस्कार, मी राजेंद्र गावित, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, सेगवे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. तर आमच्या ग्रुप ग्रामपंचायत सेगवे या अंतर्गत चिमणीपाडा या गावी जिल्हा परिषद शाळा याच्या समोर रस्त्याचे काम, बांधकाम चालू होतं, सिमेंट काँक्रिटीकरण. तर त्या रस्त्याचे काम चालू असताना मला ग्रामस्थांनी सांगितलं की काम हे चांगले होत नाही, तर तुम्ही काय आहे ते जाऊन बघा. तर मी या ठिकाणी एक हजेरी लावली आणि उपसरपंच निखिल गावित यांना बोलावले. तर बोलावले त्याबद्दल मी विचारलं की आपल्याला आपल्या ग्रामपंचायती या कामाचे एस्टिमेट आहे का, हे काम कोणतं, कुठून, काय? तर त्यांनी पण सांगितलं की आपल्यालाच माहिती नाही. त्यामुळे आम्ही ग्रामसेवक, सरपंच व ठेकेदार यांना फोन केलं, तरी ते या घटनास्थळी नव्हते, आले नव्हते. आणि त्याबद्दल आम्ही रस्त्याचे काम हे एक निकृष्ट दर्जाचं काम होत होतं. मग त्या कामाला आम्ही सांगितलं की कामगारांना की तुम्ही काम तोपर्यंत बंद करा, ते येतील तोवर बंद करा, ते आले की चालू करा. तेवढ्यातच सरपंच मॅडम यांचा मुलगा प्रीतम पाडवी व त्यांचा पुतण्या सुधीर पाडवी, सुधीर पाडवी हे जिल्हा परिषद शिक्षक तलावीपाडा येथील आहे, तरीसुद्धा ते आले. आम्ही या रस्त्याचे एक व्हिडिओ करत होतो की रस्ता चांगला नाही होत, म्हणून आम्ही शासनाला दाखवण्यासाठी तो एक पुरावा म्हणून घेत होतो. त्यात आम्हाला सुधीर पाडवी यांनी एक धक्काबुक्कीचा प्रयत्न केला आणि माझ्यावर हात टाकला. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे, कारण मी सदस्य असताना मला या योजनेचं काहीच माहिती नव्हतं. तर माहिती घेण्यासाठीच मी आलो की ही योजना कोणत्या योजनेमधनं आहे. आम्ही या रस्त्याचे एक मासिक सभा आणि ग्रामसभेत ठराव घेतला होता की ठक्कर बाप्पा योजनेमधनं टाकावा लागेल. तर हा रस्ता कोणता आहे ते आम्हाला माहिती नव्हतं. माझ्यासोबत उपसरपंच निखिल गावित होते, त्यांना पण विचारलं की हा रस्ता कोणत्या योजनेमधनं आहे, ते पण सुद्धा सांगायचे की मला पण माहिती नाही. तर हे सरपंच आणि ठेकेदार यांच्या मनमानीने हे कारभार चालू आहे. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष देऊन या रस्त्याचे काम हे चांगले व्हावे आणि जे भ्रष्टाचार होत असेल त्याला आळा घालावा, एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.